मंडळी, झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडं लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतंच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं. झाडांचा आपल्या जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडतो. काही झाडं ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव सुद्धा पडतो. पण मग कोणती झाडं आहेत की ज्यांचा सकारात्मक प्रभाव पडतो आणि कोणती झाडं अशी आहेत ज्यांचा नकारात्मक प्रभाव पडतो, हेच सगळं आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो, पण अशी सुद्धा काही झाडं आहेत जी अशुभही मानली जातात. सुरुवातीला बोलूया आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणाऱ्या अर्थात सकारात्मक झाडांबद्दल. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं तुळशीचं. तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी असं दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदातही त्यामुळे तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीची पानं प्रिय आहेत हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीही जाणवत नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. असंच दुसरं एक झाड म्हणजे बेलाचं झाड. ज्यांच्या दारात बेलाचं झाड असतं त्या व्यक्ती सुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचं झाड खूप मोठं असतं, ते अंगणात लावावं असं सुद्धा म्हटलं जातं. हे झाड दारात लावल्याने घरात सुखसमृद्धी कायम राहते. आणि हेच बेलाचं झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग नक्कीच तो एक शुभ संकेत असतो. कारण महादेवांच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर राहू केतूच्या दुष्प्रभावापासून सुद्धा आपल्या घराचे या झाडामुळे संरक्षण होते. पुढचं झाड आहे लिंबाचं झाड. लिंबू आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक आणि वाईट शक्तींना आकर्षित करते. म्हणून जर घरात लिंबाचं झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडत नाही. तसंच आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहतं असं म्हटलं जातं. त्यानंतरचं झाड म्हणजे मंदार किंवा रुई. मंदार वृक्ष सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानला जातो. मंदार वृक्षाची फुलं महादेवांना, गणपती बाप्पाला तसंच हनुमंतालाही प्रिय असतात. मंदार वृक्ष आपल्या जीवनात येणाऱ्या कष्ट आणि बाधांचं निवारण करतो. ज्यांच्या घराबाहेर हे मंदार अर्थात रुईचं झाड असेल किंवा ते आपोआप उगवलेलं असेल तर ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कशाचीही कमतरता कधीही भासत नाही.
ज्या व्यक्तींच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषांचा परिहार होण्यासाठी सुद्धा, तसंच जर एखाद्या व्यक्तीला वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मंदारच्या पानांची माळ करून ती गळ्यात घातली जाते, त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे होतात असं म्हटलं जातं. मंडळी, त्यानंतरचं शुभ झाड आहे केळीचं झाड. केळीचं झाडही आपल्या घरासाठी शुभ असतं. केळीचे झाड आपल्या घरात सुखसमृद्धी घेऊन येते. तसंच केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते असे म्हटले जाते आणि म्हणूनच ज्यांच्या घराच्या आसपास केळीचं झाड असतं त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसंच घरात सुखसमृद्धी कायम राहते. त्यानंतरचं झाड म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही शुभ कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानलं जातं. ज्या घराच्या अंगणात नारळाचं झाड असतं अशा घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी आणि वैभव कायम राहतं. सदस्यांना समाजात मान सन्मान मिळतो. या यादीमध्ये आणखीन एका झाडाची भर पडते आहे आणि ते म्हणजे आवळ्याचं झाड. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते आणि घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. मंडळी, ही होती सकारात्मक झाडं, परंतु काही झाडं अशी असतात ज्यांचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि म्हणूनच अशी झाडं आपल्या घराच्या आसपास लावू नये. चला तर जाणून घेऊया कोणकोणती आहेत ती झाडं. घराच्या आसपास कधीही काटेरी झाडं लावू नयेत. तसंच ज्या झाडांची पानं विषारी आहे किंवा तोडल्यास दूध निघतं अशी झाडं आपल्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये कधीही लावू नये. याला मंदार वृक्ष मात्र अपवाद आहे. तसंच चिंचेचं झाड, बोराचं झाडही नकारात्मक शक्तींना आकर्षित करणारं झाड आहे, त्यामुळे ते घराच्या आसपास असू नये. मंडळी, आता सकारात्मकता आणणाऱ्या झाडांची यादी जी मी आज सांगितली त्यापैकी कुठलं झाड तुमच्या घराच्या आसपास आहे का? असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मंडळी, कुठली रोपं आपल्या दारात उगवली तर त्यामुळे शुभ संकेत मिळतात हे आपण पाहिलं. त्याचबरोबर कुठली झाडं आपल्या घरामध्ये असू नये ते सुद्धा पाहिलं. पण असंही एक रोप आहे जे आवर्जून तुम्ही तुमच्या घरामध्ये, दारामध्ये, गॅलरीमध्ये लावायला हवं. कोणतं आहे ते रोप? हळदीचं रोप. तुम्हाला माहिती आहे का की घरात हळदीचं रोप लावणं शुभ मानलं जातं. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे, तशीच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हळदीचं रोप लावणं लाभदायक ठरतं. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचं रोप लावल्याने समृद्धी वाढते आणि आर्थिक चणचण सुद्धा दूर होते. तसंच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्ट व्हायला मदत होते. परंतु हळदीच्या रोपापासून शुभ लाभ मिळवण्यासाठी त्याची योग्य दिशेने लागवड करणं सुद्धा आवश्यक आहे.
वास्तुशास्त्रानुसार हळदीचं रोप नेहमीच दक्षिण आणि पूर्व यांच्या मध्यभागी अर्थात आग्नेय कोनात लावावं. या दिशेला हळद लावल्यास त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचबरोबर सर्व वास्तुदोषही दूर होतात. जर तुम्हाला घरात सुखशांती हवी असेल तर पश्चिम उत्तर दिशेला हळदीचं रोप लावा. तसंच हळदीचं रोप पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. या दिशेला रोप लावल्याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. केवळ देवघरातच नाही तर संपूर्ण घरात हळदीचे पावित्र्य, मांगल्य पसरावे म्हणून वास्तुशास्त्राने हळदीचे रोप लावावे असे सांगितले आहे. त्यामुळे गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो, तुम्हाला गुरुबळ मिळतं, कौटुंबिक नातं तर दृढ होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते. याशिवाय घरातील तिजोरीत किंवा इतर कोणत्याही कपाटात हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा होते असं म्हटलं जातं आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पण मग हे हळदीचं रोप घरात लावायचं कसं? ओल्या हळकुंडाचे लहान तुकडे करा. ओलसर आणि चांगला निचरा होणाऱ्या समृद्ध सेंद्रिय मातीने भांडे भरा. नंतर ओल्या हळकुंडाचे तुकडे जमिनीच्या पृष्ठभागाच्या खाली सुमारे दोन इंच ठेवा आणि कळ्या वरच्या बाजूस ठेवून वर माती टाका. भांड्यात पुरेसं पाणी घालत राहा. कालांतराने हळदीचं रोप वर वाढेल आणि मुळाशी हळकुंड आकार घेऊ लागेल. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक हळदीचं रोप लावल्याने आपल्या आयुष्यात इतका परिणाम कसा होऊ शकतो? तर त्याचं उत्तर असं आहे की वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं सांगितली गेली आहेत ज्याचा आपल्या आयुष्यावर, आपल्या घरावर नक्कीच परिणाम होतो. खरं तर प्रत्येक जिवंत प्राणी हा निसर्गाचा भाग आहे आणि निसर्गातच त्याच्या सगळ्या समस्यांची उत्तरं आहेत. पण आपण निसर्गापासून लांब गेल्यामुळे अनेक समस्यांनी वेढलो गेलो आहोत आणि घेरलो गेलो आहोत. आणि म्हणूनच आपल्या प्रश्नांची उत्तरं सोडवण्यासाठी जर आपण निसर्गाची मदत घेतली तर त्यात काय चुकीचं आहे? याबद्दलचं तुमचं मत काय आहे? निश्चितच ते थोडंफार वेगळं असू शकतं, पण ते जे काही असेल ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.